नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या लढ्याने एक महत्त्वाचा टप्पा पार केला आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या उपसमितीने हैद्राबाद गॅझेटला मान्यता दिली असून लवकरच राज्यपालांच्या सहीनंतर शासन निर्णय GR जाहीर होणार आहे. मराठा समाजाच्या मागण्यांना बळ देणारा हा निर्णय ऐतिहासिक ठरू शकतो. उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील, जयकुमार गोरे, शिवेंद्रराजे भोसले आणि माणिकराव कोकाटे यांनी मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन नवीन मसुदा सादर केली आहे आणि शासनाच्या योजनांबाबत सविस्तर माहिती दिली. मनोज जरांगे यांचे स्वागत, पण अपेक्षा कायम. मनोज जरांगे यांनी या निर्णयाचे स्वागत केले आहे. हैद्राबाद गॅझेटची अंमलबजावणी ही मराठा समाजाची जुनी मागणी होती, आता ती पूर्ण होत आहे, असे त्यांनी सांगितले. शासन निर्णयामुळे मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी स्थानिक पातळीवर चौकशी केली जाणार आहे. त्यामुळे मराठा समाजाला OBC प्रवर्गात आरक्षण मिळण्याचा मार्ग मोकळा होऊ शकतो. तसेच सातारा गॅझेटचा अभ्यास करून त्याचीही अंमलबजावणी होणार आहे. जरांगे यांनी सरकारला 2 महिन्यांचा वेळ दिला असून प्रक्रिया किचकट असल्याचे उपसमितीने नमूद केले आहे. मराठा आंदोलनादरम्यान दाखल झालेले बहुतांश खटले मागे घेण्यात आले असून उर्वरित खटले न्यायालयातून मागे घेण्याची प्रक्रिया सुरू आहे. याबाबतही शासन निर्णय लवकरच निघणार आहे. तसेच आंदोलनात बलिदान देणाऱ्या मराठा बांधवांच्या कुटुंबात 15 कोटी रुपयांची आर्थिक मदत जाहीर करण्यात आली आहे. ही मदत एका आठवड्यात वितरित होईल. याशिवाय शैक्षणिक पात्रतेनुसार बलिदान देणाऱ्या कुटुंबातील सदस्यांना राज्य परिवहन मंडळ संस्थांमध्ये नोकरी देण्याचे आश्वासन देण्यात आले आहे. मात्र जरांगे यांनी सुचवले की उच्चशिक्षित तरुणांना चांगल्या संधी उपलब्ध करून द्याव्यात. MIDC आणि महावितरणासारख्या सरकारी संस्थांमध्ये नोकरी द्यावी, कारण अनेक विधवा महिला देखील आहे. मराठा समाजाच्या 58 लाख नोंदींचे रेकॉर्ड शासनाकडे आहे. ग्रामपंचायतमधील नोंदीचा उपयोग करून लोकांना कुणबी प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया गतिमान करण्याची विनंती जरांगे यांनी केली आहे. तालुका स्तरावर वंशावळ समिती स्थापन करून शिंदे समितीला स्वतंत्र कार्यालय आणि न्यायिक अधिकार देण्याची मागणीही त्यांनी केली. सगळे सोयरे संदर्भात आलेल्या 8 लाख हरकतींमुळे प्रक्रियेला वेळ लागत असल्याचे उपसमितीने स्पष्ट केले आहे. मराठा आणि कुणबी एकच आहेत, असे सांगत जरांगे यांनी शासन निर्णयाची अंमलबजावणी तातडीने करण्याची मागणी केली आहे. मात्र सरकारने यासाठी एक महिन्याचा वेळ सांगितला आहे. याबाबत जरांगे यांनी 2 महिन्यांचा कालावधी दिला आहे. शिंदे समितीने विखे पाटील यांचे नाव सुचवले असून ही प्रक्रिया पूर्ण होण्यासाठी सर्वांचे सहकार्य आवश्यक आहे. हा निर्णय मराठा समाजाच्या दीर्घकालीन लढ्याला यश मिळवून देणारा ठरू शकतो. मात्र अंमलबजावणीच्या टप्प्यावर पारदर्शकता आणि गतिमानता असावी, अशी अपेक्षा मराठा समाजाची आहे. मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखालील आंदोलनाने सरकारवर दबाव निर्माण केला असून आता सर्वांचे लक्ष शासन निर्णयांच्या अंमलबजावणीवर आहे. मराठा समाजाला सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी हा निर्णय महत्त्वाचा ठरेल, अशी आशा व्यक्त केली जात आहे.